नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमचंद्र पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण M P S C assistant mains दोन हजार बावीस मध्ये विचारला गेलेला हा प्रश्न, त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. हा प्रश्न आहे परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन मधला. हा टॉपिक जनरली विद्यार्थ्यांना नवीन असतो आणि दोन हजार चोवीस मध्ये सीसॅट दोन हजार चोवीस मध्ये देखील आपल्याला दिसते की दोन प्रश्न याच्यावर या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत. परम्युटेशन, कॉम्बिनेशन आणि प्रॉबॅबिलिटी या दोन टॉपिक्सवर एक कम्प्लीट व्हिडिओ मी काही दिवसामध्ये बनवणार आहे. त्याची लिंक तुम्हाला मी शेअर करून देईल. जे विद्यार्थी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. बघा प्रश्न काय म्हणतोय बघा, क्वेश्चन या शब्दामध्ये पाच मुळाक्षरांची अशी निवड करायची की ज्यात कमीत कमी, या शब्दाला मान द्यायचे, कमीत कमी दोन स्वर त्याच्यामध्ये समावेश झाला पाहिजे, कोणत्याही मुळाक्षराची पुनरावृत्ती होणार नाही, म्हणजे रिपिटेशन होणार नाही. तर अशी निवड किती वेगवेगळ्या प्रकारे करता येईल. तर हा प्रश्न टिपिकली कॉम्बिनेशन वरचा आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला निवड करायची असेल त्या ठिकाणी कॉम्बिनेशनचा वापर केला जातो आणि हा शब्द महत्वाचा बघा, कमीत कमी. आता बघा क्वेश्चन हा शब्द जर तुम्ही बघितला तर क्वेश्चन या शब्दामध्ये एकूण आठ मुळाक्षर आहेत. त्या आठ मुळाक्षरांमध्ये चार स्वर आहेत आणि चार व्यंजन आहेत. ओके, चार स्वर आणि चार व्यंजन आहेत. आपल्याला कमीत कमी दोन स्वरांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणून बघा आपल्याला असे एकूण मार्ग किंवा एकूण प्रकार काय होतील बघा. मी पहिल्या याच्यामध्ये दोन स्वर, कमीत कमी दोन स्वर म्हणजे दोन स्वरांपासून मी सुरुवात करेल. ज्यावेळेस मी दोन स्वर त्यांची निवड करेल त्यावेळेस मला याच्यासोबत तीन व्यंजन पण घ्यावे लागतील, कारण की मला एकूण पाच मुळाक्षरांची निवड त्या ठिकाणी करायची आहे. किंवा ज्यावेळेस मी तीन स्वर निवडेल, तीन स्वर पॉसिबल आहे कारण एकूण स्वर माझ्याकडे चार आहेत, त्यावेळेस मी दोन व्यंजनांचा वापर त्या ठिकाणी मी करणार आहे. आणि शेवटचं, ज्यावेळेस मी चार स्वर वापरेल त्यावेळेस फक्त एक व्यंजन याची मला निवड करावी लागणार. आता याच्या पुढे मला जाता येणार नाही कारण की मॅक्सिमम स्वर माझ्याकडे चार आहेत. आता बघा कॉम्बिनेशनचा हा कन्सेप्ट बघा, कॉम्बिनेशनचा उपयोग असा होतो, म्हणजे असा फॉर्म्युला आहे बघा, म्हणजे माझ्याकडे एन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये मला दोन निवडायचे आहेत, तर ते इतक्या प्रकारे निवडलं जातं, एन कंसामध्ये एन वजा एक भागीला दोन. याचे सर्व डिटेलिंग मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, तर तो नक्की बघा. नंतर बघा एन सी वन म्हणजे एन गोष्टींमधून तुम्हाला एकाचीच निवड करायची असेल तर ती एन वेगवेगळ्या प्रकारे करता येते.
ज्यावेळेस एन गोष्टींमधून तुम्हाला एनच्या एन निवडायचं, तो एकच प्रकारे तुम्हाला निवड त्याची करता येते. ओके, लक्षात घ्या. तर या सर्वांचा वापर करून आपल्याला या ठिकाणी आता मी लिहितोय बघा, माझ्याकडे चार स्वर आहेत, त्याच्यामधून मला दोन निवडायचे आहेत. आणीला नेहमी गुणाकाराने मल्टी रिप्लेस केलं जातं. नंतर चार व्यंजनांमधून मला तीन व्यंजन निवडायचे आहेत. परम्युटेशन कॉम्बिनेशन मध्ये किंवाला बेरजेने रिप्लेस केलं जातं. आता मला तीन स्वर निवडायचे, चार मधून तीन निवडले आणि चार व्यंजनांमधून दोन निवडले. किंवा किंवाला पुन्हा बेरजेने रिप्लेस करू. चार मधून मला चारच्या चार निवडायचे आणि चार मधून मला एक याची निवड करायची. सिम्प्लिफाय करा. हे जर सिम्प्लिफाय केलं तर याची याची किंमत सहा येणार आहे. आता बघा चार सी थ्री, आता चार सी थ्री म्हणजे चार सी वन असा होतो. ओके, लक्षात घ्या, हे पण मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल. चार सी थ्री म्हणजे चार सी वन आणि चार सी वन ची व्हॅल्यू चारच होऊन जाईल, म्हणून या ठिकाणी आपण चार घेऊ. ओके, प्लस हा पण याच्यासारखाच आहे, चार गुणिला सहा प्लस चार सी चार म्हणजे किती, चार. ओके, याची किंमत एक येणार आहे, एक, आणि हा तुमचा चार. सो चार सहा चौक चोवीस, चोवीस आणि चोवीस अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न. तुमचा उत्तराचा पर्याय क्रमांक चार या ठिकाणी येणार आहे. तर हा नवीन प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, जर प्रश्नाची पद्धत माहिती असेल तर तुम्ही नक्की याला कमीत कमी वेळात करू शकता. दोन हजार चोवीस मध्ये तीन प्रश्न सीसॅटच्या एक्झाम मध्ये विचारलेत, म्हणून येणाऱ्या सीसॅटच्या परीक्षेमध्ये आणि कंबाईनच्या mains मध्ये याच्यावर फोकस नक्कीच असणार आहे, म्हणून याच्यासाठी तुम्ही या टॉपिकची तयारी करा. Thank you very much for watching. Bye bye. Happy learning. Have a nice day.